चिकनघरपरिसरातील म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासाचे घोंगडे 14 वर्षापासून भिजत पडले असून आता रहिवासी हवालदिल झाले आहेत. या 1544 रहिवाशांचा घरासाठी लढा सुरू असताना या आंदोलनाला राजकीय रंग चढलाय. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी विकासकाविरोधात आक्रमक होत आमरण उपोषण सुरू केले असून दुसरीकडे भाजप नेत्यांसह शिवसेनेचे पाठिंबा असलेला रहिवाशांचा एक गट विकासकाच्या समर्थनार्थ पवार यांच्यासह आंदोलकांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मैदानात उतरलाय. पोलिसांनी या दोन्ही आंदोलकांना परवानगी नाकारली असली तरी दोन्ही गटांनी दोन टोकावर तंबू ठोकले आहेत. तर विधानसभेचे आदेश महत्त्वाचे असल्याने पोलिसांनी या प्रकरणी बघ्यांची भूमिका घेतली आहे. कल्याण पश्चिमेकडील म्हाडा वसाहतीत 30 इमारती असून या इमारती विकासक श्रीकांत चितोळे आणि हसमुखलाल पटेल या दोन विकासकांनी 14 वर्षापूर्वी पुनर्विकासासाठी घेतल्या होत्या. मात्र इमारती ताब्यात घेतल्या तरी या इमारतीच्या पुनर्विकासासाठी शासनाच्या धोरणात पुरेशा FSIची तरतूद नसल्याने हा प्रकल्प रखडला आहे. तर बेघर झालेले रहिवासी घराची प्रतीक्षा करत आहे. विकासकाकडून वेगवेगळी कारणे दिली जात असल्याने या रहिवाशांचा लढा सुरू असताना आता या आंदोलनावर राजकीय रंग चढला. या प्रकल्पातील शांतिदूत गृहनिर्माण इमारतीमधील काही रहिवासी आणि नव्याने या प्रकल्पात काही घरं घेण्याच्या आशेने गुंतवणूक करणाऱ्यांच्या वतीने नरेंद्र पवार लढा देत असून विकासकाला या प्रकल्पातून हटवण्याच्या मागणीसाठी त्यांनी आमदार योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून अधिवेशनात विषय मांडला होता. यावर उत्तर देताना मंत्री शंभूराज देसाई यांनी या प्रकरणी बैठक घेऊन निर्णय घेण्याचे आवाहन दिलं होतं. मात्र विकासकांकडून प्रकल्प काढून घेण्याच्या मागणीसाठी पवार यांनी आक्रमक भूमिका घेत विकासकाच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलीस उपायुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडले आहे.
या आंदोलन करण्याचा मुख्य उद्देश आहे, आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की <clears throat> पोलिसांची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता बेकायदेशीरपणे तो मंडप बांधलेला आहे. उपोषणाला परवानगी नाकारली असताना पण हे उपोषण करण्यात येत आहे. आणि करणारा कोण आहे? ज्यांनी या कल्याणमध्ये आमदारकी करून आता तो माजी आमदार असलेला हा आमचा मित्र आहे नरेंद्र पवार, हा हा सगळा खेळ या ठिकाणी करत आहे. आणि त्याच्याबरोबर आहेत किती लोक? 30 ते 32. बाकी तुम्हाला जी गर्दी दिसते त्यांच्या सदनिका तिथं नाही आहेत, ते सदनिका धारक या माझ्या सगळ्या मॉबमध्ये आहेत. आम्ही गेली कित्येक वर्ष टायकून साई संपदा या प्रोजेक्टवाल्यांबरोबर आमचं टायअप झालेलं आहे. आम्ही गेली 12 वर्ष सतत ते जे काही प्रयत्न करतायत, हा प्रोजेक्ट कसा होईल, या प्रोजेक्टमध्ये काय अडचणी आहेत, या आम्हाला नेहमी डे बाय डे सांगत असतात, आम्ही ऐकत असतो आणि त्या अनुषंगाने आम्ही आणि ते एकत्रितपणे ही वाटचाल करत असतो. शांतीदूतमध्ये काय प्रकार झाला आहे ते शांतीदूतचेच रहिवासी सांगतील. आणि आज तुमचा जो प्रश्न होता की तुम्ही हे आंदोलन का करताय, तर आंदोलन अशासाठी करतो की सत्यावर असत्याचा विजय कधीही होत नाही, असत्य हे असत्यच राहतं, म्हणून सत्याचा असत्यावर विजय करण्यासाठी हे आंदोलन आहे. आम्ही या सुपारीबाजांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या लोकांना तुम्ही भूलभुलैयामध्ये गुंतवून तुमचा जो राक्षसी हेतू या ठिकाणी साध्य करू पाहताय तो आम्ही कधीही साध्य व्हायला देणार नाही. आम्ही टायकून्स बरोबर होतो, टायकून्स बरोबर आहोत आणि टायकून्स बरोबरच राहणार. दुसरी महत्त्वाची घोषणा या प्रोजेक्टचं, आता हे जे उपोषण करते आहेत यांनी पण विकासकाकडनं 2-2, 3-3 लाख रुपये कॉर्पस फंडच्या अगेन्स्ट घेतलेले आहेत. हा पैसा देणार आहेत का ते आता?
50 लाख घेतले.
आणि नरेंद्र पवारवर डायरेक्ट बिल्डरनी आरोपपत्र नाही, डायरेक्ट पत्रकारितामध्ये पत्र संवादामध्ये सांगितलंय की याला 50 लाख रुपये मी दिलेत आणि त्यांचं लेखी बँक थ्रू दिलेल्या पैशाचं सगळं त्यांच्याकडे आहे. हे सगळं माहिती असून निव्वळ आम्हाला डिवचायचं, आमच्याकडनं काहीतरी वाईट कृत्य करून घ्यायचं की जेणेकरून याला गालबोट लागेल. पण आम्ही या गांधीवादी लोक आहोत, आम्हाला कुणाला शिवीगाळ करायची नाही, आम्हाला कुणाला काही वाईट बोलायचं नाही. आमचा जो हेतू आहे, आमच्या हक्काचं घर आमच्या घामानी, कष्टाने, रक्तानी घासून आम्ही जे घर मिळवलंय ते घर आम्हाला मिळालं पाहिजे. आम्हाला कुठल्या नेत्यांनी, कुठल्या पक्षाने कुणी आम्हाला घरं दिलेली नाहीत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही घरं घेण्यासाठी त्यावेळेला 30 लाख, 30,000, 35,000 एवढे द्यायला बायकांची
माझं घर तेथे आहे. नरेंद्र पवारांचा पूर्वनियोजित गेम आहे. त्यांनी त्यांच्या मिसेसच्या नावाने आमच्या एरियामध्ये प्रोजेक्ट ऑफर लेटर दिलं आहे. आमच्या कमिटीचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांचा फॉर्म बाद झाला होता आणि नरेंद्र पवारांनी गेम करून, सोसायटीने गेम करून म्हाडा ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये तो फॉर्म भरून घेतला. नरेंद्र पवार हे गद्दार आहेत आणि आमच्या गरिबांना त्रास देण्यासाठी ते सर्व सुपारी खाऊन, पैसे खाऊन ते हा गेम करतात.
आहे त्या विकासकावर कारवाई करून स्वतः हा प्रोजेक्ट हडप करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
आणि
आता मुख्य प्रशासनाला तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी आहे की या विकासकावर त्यांनी जी मागणी केली, त्यांनी आमरण उपोषण जे करतायत की विकासकावर कारवाई करा, अशी कारवाई झाली तर आज 1000पेक्षा जास्त जे टेनंट आहेत ते देशोधडीला लागणार, कारण हा प्रोजेक्ट पुढे करणार कोण आहे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं नरेंद्र पवारांनी, की हे नरेंद्र पवार ह्या गोष्टी करणार आहेत का, हा प्रोजेक्ट करणार आहेत का पुढे, त्यांची कॅपॅसिटी आहे का ती?
आम्ही 14 वर्षामध्ये कधीही पोलीस प्रशासन किंवा राजकारण हे कधी आम्ही आणलं नव्हतं. ज्या वर्षी ही कमिटी स्थापन झाली शांतिदूतची नवीन कार्यकारिणी, त्या कार्यकारिणी पहिल्यापासून राजकारण आणलं आणि आज आम्हाला देशोधडीला लावापर्यंत हे राजकारण चालू आहे. तर ह्या राजकारणाशी हे राजकारणी लोक आहेत, इथं आलेला कोणताही व्यक्ती राजकारणी नाही आहे. आणि 14 वर्षात कधीही शांतिदूत किंवा म्हाडा वसाहतमध्ये राजकारण झालं नव्हतं, पण आज ही नवीन कमिटी आल्यामुळं सर्वातपणे शांतिदूतमध्ये एवढी घाण केली या नवीन कमिटीने का पूर्ण राजकारण आणून ठेवलं आहे. आणि हे राजकारण आम्हाला नको आहे, आम्हाला आमची घरं हवी आहेत. अक्षरशः गरीब जनता तिथे राहते आणि हे जे राजकारण करतात ते 3-3 4-4 घरं आहेत म्हणून हे राजकारण करतात हे.